आज बनवणार आहे एकदम मस्त साध्या सोप्या पद्धतीमध्ये चिकन सुक्कं. त्यासाठी मी इथं अर्धा किलो चिकन आणलेलं आहे. चिकन पहिला मस्त एक दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता चिकन सुक्कं वेगळं करणार आहे आणि चिकनचा रस्सा वेगळा करणार आहे. त्यासाठी पहिला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथं पातेल ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे, थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरं थोडं तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त लाल कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही. आता इथं कांदा मस्त भाजलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग टाकूया. परत एकदा मस्त कांदा हलवून घ्यायचा आहे तेलात. आणि जे आपलं धुवून घेतलेलं चिकन आहे, एक दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, चिकन आता टाकूया तेलात. बघू शकताय तुम्ही. आता मस्त तेलामध्ये थोडं चिकन हलवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मिठामध्येच आपलं 50% चिकन शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे मिठाच्या पाण्यामध्ये. आता मीठ टाकलेलं आहे, परत एकदा हलवून घेऊया. आणि आता प्लेट झाकून एक 10 मिनटं बारीक गॅसवरती चिकन शिजवून देऊया. म्हणजे मिठाला पाणी सुटते आणि त्याच्यामध्येच आपलं चिकन 50% शिजते, मग भारी होते, चिकनला टेस्ट छान येते. बघू शकताय तुम्ही. बघा आता मिठाला इथं पाणी सुटलेलं आहे आणि चिकन आपलं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता त्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकूया. आता मला काही जास्त रस्सा करायचा नाही आहे पातळ, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा करायचा असेल तर तुम्ही जास्त गरम पाणी टाकू शकताय. आता इकडं चिकन शिजत आहे, तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. त्याच्यासाठी मी इथं वल्लं आणि वाळलं खोबरं घेतलेलं आहे, दोन्ही पण थोडं थोडं. लसणाचे 4-5 कुड्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, अर्धा चमच जिरं आणि पांढरे तीळ छोटे 2 चमच घेतलेलं आहे मसाल्यासाठी. कोथिंबीर घ्यायची आहे आपली भरपूर प्रमाणात. आता मसाला आपण बारीक करून घेऊया मिक्सरला. बघू शकता आता इथं मसाला आपला तयार झालेला आहे. तो पण इकडं चिकन पण शिजले काय बघूया. बघा इथं मस्त आता चिकन एकदम परफेक्ट शिजलेलं आहे. चला मग आता चिकन आपण काढून घेऊया आळणी पाण्यातून. आता चिकन आपण इकडं काढून घेतलेलं आहे. तर आता ह्याचा आपल्याला चिकन सुक्कं करायचं आहे आणि आळणीचा आपण चिकन रस्सा करायचा आहे. चला पहिलं चिकन सुक्कं करून घेऊया. त्यासाठी इथं कढई ठेवलेली आहे.
कढईमध्ये तेल टाकूया. चिकन कसं एकदम झणझणीत पाहिजे, त्याच्यामुळे तेल टाकताना कंजूसपणा नाही करायचा आहे. तेल भरपूर घालायचं आहे. भरपूर म्हणजे एकदमच भरपूर नाही, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. त्यामध्ये जिरं मोहरी टाकलेलं आहे. जिरं मोहरी कोण टाकत नाही, पण मी टाकतो, आता असू दे चला. आणि सुक्यासाठी लांबडा कांदा चिरून घेतलेला आहे. सुक्यासाठी नेहमी लांबडा कांदा घालायचा आणि रश्श्यासाठी बारीक चिरून घेतलेला कांदा. तर आता इथं कांदा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये हळद आणि थोडंसं हिंग टाकूया. बघू शकताय तुम्ही. आणि जो वाटून घेतलेला मसाला आहे तो मसाला टाकूया. जास्त काय एकदम असं ग्रेव्ही टाईप करणार नाही आहे, सुक्कंच करणार आहे. मसाला एकदम कमी वापरणार आहे. आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे तेलात. बघू शकताय तुम्ही, मस्त बारीक गॅसवरती मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. बघा साईडून तेल सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजे मसाला आपला इथं परफेक्ट भाजलेला आहे तेलात. आता याच्यामध्ये आपली झणझणीत कोल्हापुरी चटणी, चिकन कसं झणझणीत पाहिजे म्हणून मग मी 2.5 चमच, छोटे 2.5 चमच चटणी टाकलेली आहे. चटणी पण तिखट आहे थोडीशी. आणि हा चिकन एव्हरेस्टचा चिकन मसाला, एक छान चव येण्यासाठी थोडंसं चिकन मसाला टाकूया. मस्त कलर बघा कसला आला आहे, जबरदस्त लाल भडक. आणि मीठ टाकायचं आहे. आता आपण चिकन शिजवून घेताना पण मीठ टाकलेलं, त्याच्यामुळं मग इकडं मिठाचं प्रमाण एकदम कमी टाकायचं आहे. आणि एक छान चव येण्यासाठी वेगळी टेस्ट भारी येते, त्यामध्ये आपण दही ॲड करूया. दही टाकायचं आहे थोडं, एकदम भारी होते चिकन दह्यामुळं. आता दही हे मस्त हलवून घेऊया मसाल्यामध्ये. बघू शकताय तुम्ही, मस्त कलर आलेला आहे, लाल भडक झणझणीत. आता इकडं आपलं शिजवून घेतलेलं जे चिकन आहे ते आता टाकूया. चिकन सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे हळूवारपणे. वास तरी जबरदस्त एक नंबर येत आहे. बघा आता मस्त, आता इथं मसाल्यामध्ये चिकन सगळं हलवून घेतलेलं आहे. एकदम थोडंसं कोरडं झाले, त्यामुळे जे अळणी पाणी आहे ते थोडंसं टाकूया, म्हणजे मसाल्यामध्ये चिकन थोडंसं छान शिजेल. आता प्लेट झाकून एक 5 मिनटं बारीक गॅसवरती वाफेवरती शिजवून घेऊया मसाल्यामध्ये चिकन. बघा आता 5 मिनिट झालेलं आहे आणि आपलं चिकन तयार आहे. वरतून छान अशी कोथिंबीर टाकूया, जबरदस्त, एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये. चला या तुम्ही पण खायला चिकन सुक्कं, आणि चॅनलला माझ्या पटापट सबस्क्राईब करा असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी.